नमस्कार मित्रांनो, मी Samarjit Lad, Siddhi motor driving school. तुम्हाला आज मी थोडक्यात वळण कसं घ्यायचं आहे, लहान रस्त्यात गाडीचं फुल टर्न कसा मारून कसे यू टर्न मारायचे, मागे घ्यायचे हे सांगणार आहे. ते नीट सरळ लक्ष देऊन बघा. मित्रांनो बघा, आता स्टेअरिंग सरळ आहे गाडीचं, इंडिकेटर लावलेलं आहे. आता गाडीचा फुल टर्न मारायचा आहे एका साईडला, उता उजव्या साईडला फिरवत आहे मी. तर उजवा टायर आपला बरोबर रस्त्याच्या एजवर घेतला मी व डावीकडे परत स्टेअरिंग फिरवलं, रिव्हर्स टाकला, पूर्ण फुल डावीकडे मारलेलं आहे. तर आता डावा कोपरा आपला लक्ष द्या, परत पुढे घेतलं, परत फिरवलं, पुढं मागं पुढं मागं असं करावं लागतं. आणि बरोबर आलो आपण आपल्या डाव्या साईडला. बघा हे बघा मित्रांनो, आता बरोबर आपण डाव्या साईडच्या एजवर आहे, म्हणजे सुरक्षित अंतर, एजवरून सुरक्षित अंतर ठेवलेलं आहे.